चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांची प्रचंड गर्दी ही बँका आणि टपाल कार्यालयामध्ये दिसून येत आहे. या ठिकाणी अनेक महिला आता सलग सुट्टी आल्यामुळे पैसे काढण्यासाठी गर्दी करतायत. तर काही महिलांना हे पैसे सरकार परत काढून घेणार नाही ना या भीतीने ते पैसे काढण्यासाठी गर्दी करतायत. सरकारी बँका असतील किंवा टपाल कार्यालय असतील, सर्वत्र महिलांची पैसे काढण्यासाठी गर्दी दिसून येते. ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्या महिला नवीन खाते उघडण्यासाठी बँकांमध्ये गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी अजय गर्दी, Dhule.
उभाले दुसरा कोणता बी लांबून व्हिडिओ काढते, एकदम जवळून व्हिडिओ काढलेला आहे म्हणून सांगतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.